Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज ठाणे एक दिवसीय लक्षणीय उपोषण करण्यात आले. दिनांक 20 डिसेंबर 2021 रोजी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत ठेवण्यात आले होते. ठिकाण ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयाजवळ, कोर्ट नाका, ठाणे.
एक मराठा लाख मराठा उरून उरले यवनाला. हे लढले रयतेसाठी शिवाजी, लढले रयतेसाठी, लढले जन.
कर्नाटक सरकार.
हात वर करा, एक हात वर करा. हा, द्या घोषणा द्या.
महाराजांची विटंबना करणाऱ्यांना अटक झाली पाहिजे. महाराजांची विटंबना करणाऱ्यांना अटक
झालीच पाहिजे.
ए समोर.
हाय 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 हाय! शिवरायांची विटंबना करणाऱ्याला कर्नाटक मुख्यमंत्री, कर्नाटक सरकार, कर्नाटक सरकार, मराठा भवन, मराठा आरक्षण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.